नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीचा हप्ता सध्या पडणं चालू झालेला आहे आणि बऱ्याच लेडीजला सध्या काय झालं आहे, पडलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता बऱ्याच जणांचे प्रश्न असे आहे की बाबा सर, काय नेमकं ज्याला पडत नाही त्याचं काय पर्याय आहे, त्याला नेमकं काय करावं लागेल, ते चालू कधी होईल? तर जे बंद पडलेले आहे ते सुद्धा चालू होणार आहे, परंतु केव्हा? ज्यावेळेस ती के वाय सी अपडेट येईल आणि त्याच्यात जे तुम्ही के वाय सी करसाल, के वाय सी केल्याच्या नंतर तुमचा हप्ता कदाचित चालू होऊ शकतो, परंतु सध्या तर नाही. बरेच जण युट्यूबला व्हिडिओ टाकतात, बाबा चालू झाला म्हणून तीन हजार पडले, अं, ज्याचे पडले नाही त्याला सगळेच पडले, असे बरेच व्हिडिओ व्हायरल होते. परंतु तसं काही नाही मित्रांनो, दीड दीडच हजाराचा हप्ता पडलेला आहे सध्या. आणि जर कोणी तुम्हाला म्हणत असले की बाबा आम्ही तुमचे सगळे पैसे काढून देऊ, तुम्ही आम्हाला पैसे द्या, तर मित्रांनो तसं काही करू नका. कारण काय माहिती का, पैसे घेतल्याच्या नंतर ते एजंट पण पाहून जाते आणि ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस त्याला ते काम करता येतं. म्हणून काय करा, थोडंसं वेळ का वाट बघा आणि त्याच्यानंतर काय करा, केवायसी केल्याच्या नंतर तुम्हाला ते पैसे पडतील. आणि जे गव्हर्नमेंट एक महिला व बालविकास कल्याण मंत्रालय ते त्याला शहानिशा करूनच तुम्हाला पैसे टाकणार आहे. मागचे पुढचे सगळे पैसे तुम्हाला येतील मित्रांनो. धन्यवाद.